शेळगीच्या गणपती समाजसेवा मंडळ व योगीनाथ नागरी सहकारी पतसंस्था शेळगी यांच्या संयुक्त विद्यमाने तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांसाठी प्रसाद वाटपाचा शुभारंभ प्रसंगी मंडळाचे उत्सव समितीचे अध्यक्ष गुरुनाथ होसाळे व उपाध्यक्ष विजय जावळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा रमण शेट्टी, महादेव जावळे, शिवलिंग शहाबादे, डॉक्टर नायडू साहेब, दिलीप नागशेट्टी, महादेव नागशेट्टी, केदारनाथ बिराजदार, सुलेमान शेख, अप्पाराव धप्पाधुळे, अण्णाराव बगले, गुरुनाथ जावळे, महादेव लंगडे, महेश ठेसे, संजय जावळे, शैलेश निकम, केदार नांदुरे, सिद्धाराम नागशेट्टी, पिनू करपे, विशाल कळंबडे आदी उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
आरोग्य सेवा सर्व सर्व देवभक्तांनी आरोग्य सेवेचा लाभ घ्यायचा. कोणी धक्काबुक्की करू नका, सावकाश घ्या, शिस्तीत घ्या. भात दे, भात दे, गरम भात दे. थोडं मागे सरका, सिंगल लाईन करा, धक्काबुक्की करू नका. सर्व देवभक्तांचं योगीनाथ नागरिक पतसंस्था गणपती समाजसेवा मंडळ यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सर्व देवभक्तांसाठी या ठिकाणी गरम फुल टेस्टी गरम मसाला भात व कडक दाल तडकाची सोय केलेली आहे. सर्व देवभक्तांनी या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी वीसशे वीसशे पैसे मोफत वेळ आपल्या सर्व देवभक्तांची पेटी देत आहे. या सर्व देव भाऊ भक्तांना विनंती की पेटीमधील गर्दी पंधरा तास यासाठी त्यांनी आपल्या इथं बायपास नारायण बऱ्याचशा वाटप केलं, त्यांचा सर्वांनी लाभ घ्यायचा. या सर्व देवभक्तांचं हार्दिक स्वागत, सर्व देवभक्तांचं हार्दिक स्वागत. या तुळजापूर गणपती समाजसेवा मंडळ व योगीनाथ नागरिक संस्थेच्या वतीने आपल्या सर्व देवभक्तांचे आज राहिले त्यांचे सहकार्य या ठिकाणी आपल्या सेवेसाठी उपस्थित, त्यांच्याकडनं आपण तेवढ्या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. या कोणी धक्काबुक्की करू नका, सिंगल लाईन करा. कोणी धक्काबुक्की करू नका, सिंगल लाईन करा. सर्वांना फुकट मिळेल. फुल टेस्टी गरम मसाला भात व कडक दाल तडका, फुल टेस्टी गरम मसाला भात व कडक दाल तडका. शेळगीचा गणपती समाजसेवा मंडळ, योगीनाथ नागरिक पतसंस्था यांच्या वतीने आपल्या सर्व देवी भक्तांसाठी प्रसादाची व्यवस्था केली. सर्व
नमस्कार.
नमस्कार. अ, हे तुळजापूरला पायी जाणारे जे भक्त आहेत, भक्तांना तुम्ही हे जे प्रसाद देता महाप्रसाद, हे दरवर्षी असतंय का तुमच्याकडं?
आता हे आमचं स शेळगीचा समाजसेवा मंडळ, गणपती समाजसेवा मंडळ आणि योगीनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं तुळजापूरला चालत जाणाऱ्या लोकांसाठी आम्ही महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी सातत्यानं करत आलेलं आहे. आता यंदाचं वर्ष जे आहे हे अठ्ठावीसावं वर्ष आहे. अठ्ठावीस वर्षामध्ये अखंड सेवा आमच्या या मंडळाच्या माध्यमातून आम्ही या तुळजापूरला चालत जाणाऱ्या नागरिकांसाठी प्रसादाची सेवा करत असतो. या प्रसाद सेवेमध्ये आमचे जवळजवळ सत्तावीस सभासद आहेत आणि याला जर सोडलं तर आमच्या बाजारपेठेमधले व्यापारी लोक आहेत आणि आमचे सगळे मित्र कंपनी आहेत. त्यामध्ये खूप मोठं त्यांचं या ठिकाणी आमच्या मंडळाला मोलाचं योगदान असतं आहे आणि प्रत्येकजण आमच्या मंडळाला हिरिरीनं सहभाग होऊन या प्रसाद वाटपाच्या सेवेमध्ये सहभागी होतात. कमीत कमी तीन दिवस कालच्यापासून आम्ही चालू केलेलं आहे. काल, आज आणि उद्या, उद्या जवळजवळ संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीनं तीन दिवस आमच्या या मंडळाकडून ही सेवा होत असते आणि या मंडळामध्ये किमान एक शंभर एक कार्यकर्ते या ठिकाणी सातत्यानं दिवस रात्र राबत असतात. त्यामुळं आम्हालाही खूप मोठा मनस्वी या ठिकाणी आनंद होतोय की आमच्या मंडळाच्या माध्यमातून एवढं चांगलं कार्य होतंय, ह्याच्यापेक्षा वेगळं समाधान आम्हाला कुठेही नाही. येणाऱ्या काळामध्ये आमच्या मंडळानं जे हे काम चालू केलेलं आहे हे काम अखंडितपणे चालू राहावं असं मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. आमच्या मंडळाकडून ही सेवा अखंड व्हावी आणि अशाच पद्धतीनं सहकार्य आमच्या मंडळाला ज्या पद्धतीनं सर्व लोकांनी मदत केलेलं आहे अशाच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये देखील करावं अशी मी या सगळ्यांना विनंती करतो. आणि तुळजापूरला चालत जाणाऱ्या सर्व माता भगिनींचं, भाविकांचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी जे चालत चाललेलं आहे त्यांना तुळजापूरला आईचं दर्शन होईपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्यांना त्रास होऊ नये, त्यांचं मनोभावे सेवा, देवीची सेवा पूर्ण व्हावी आणि त्यांना देवीचा आशीर्वाद मिळावा असं मी परमेश्वर देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि हे कार्य असंच उदंड चालावं असं मी परमेश्वरणी प्रार्थना प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
चला लाईनी द्या, शिस्ती द्या. गरम कडक मसाला भात व टेस्टी दाल तडका. शेळगीचा गणपती समाजसेवा मंडळ व.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.